माहीत नाही आहे. हाय, हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो आम्ही निघालेलो आहोत गोव्याला. मावशीकडे मस्त 2 दिवस आम्ही राहिलेलो आहोत आणि आता आम्ही जातोय गोव्याला. जसं माझ्या सुरुवातीच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की अगदी मावशीच्या घरापासून एखाद दीड तासाच्या अंतरावर गोवा आहे आणि आमचं गोव्याचं प्लॅनिंगसुद्धा आम्ही आधीच करून ठेवलं होतं. पण पहिले मावशीकडे येणार होतो आणि मग गोवा. सो फायनली मावशीच्या घरून आता आम्ही निघालोय आणि गोव्यात जातोय. सो आता आम्ही मावशीच्या गावामधनं आधी बाहेर पडणार आहोत आणि जो NH 66वरनं आम्ही आलो होतो तोच पुढे गोव्याला जॉईन करायचा आहे.
आणि फायनली आम्ही रेखा मावशीच्या गावातून बाहेर पडून परत NH 66ला लागलेलो आहोत. जो येताना आम्ही ज्या मार्गाने आलो होतो तोच हायवे हा पुढे गोव्याला सुद्धा जॉईन होतो. सो फायनली आमची गोव्याची जर्नी ही स्टार्ट झालेली आहे आणि गोव्यात आम्ही कुठे जातो हे थोडं पुढे गेल्यावरती तुम्हाला सांगतेच. तर आम्ही आता स्टेट बॉर्डर क्रॉस केलेली आहे आणि फायनली आता आम्ही ॲक्च्युअल गोव्यात आलेलो आहोत. आणि अजून तसा आमचा एखाद तासाचा ट्रॅव्हल आहे हॉटेलपर्यंत. सो आता आम्ही हॉटेलमध्ये जातो.
गोवा 30 मे 1987 रोजी गोव्याला स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळाला. गोवा राज्याला एक अलौकिक असा सांस्कृतिक वारसा लाभलेला असून गोव्यात पोर्तुगाली संस्कृतीचा विशेष पगडा दिसून येतो. पणजी हे शहर गोव्याची राजधानी असून राज्यातील सर्वात मोठे शहर असलेले वास्को, मडगाव, फोंडा, म्हापसा ही गोव्यातील महत्त्वाची शहरे आहेत. गोव्यात यायला ऑक्टोबर ते जानेवारी हा काळ सर्वात योग्य मानला जातो. या दरम्यान देश-विदेशातील पर्यटकांची प्रचंड गर्दी येथे जमते. धार्मिक स्थळं, समुद्रकिनारे, सी फूड, शॉपिंग मार्केट आणि निसर्ग आणि अशा अनेक गोष्टींसाठी गोवा प्रसिद्ध आहे.
सो फायनली आम्ही गोव्यात आलेलो आहोत आणि गोव्यामधल्या कॅन्डोलिममध्ये आम्ही आहोत. कॅन्डोलिममधल्या नोवोटेल रिसॉर्ट्स अँड स्पामध्ये आम्ही आमचं हॉटेल आहे. सो जस्ट आता आमचं चेक इन झालेलं आहे, लगेज वगैरे सगळं ठेवलेलं आहे आणि रूम टूरसुद्धा तुम्हाला देतेच. पण त्याआधी जर आम्ही फ्रेश होतो, थोडंसं काहीतरी खाणार आहोत आणि गोव्यात आलो, सो रात्री मस्त डिनरला सुद्धा जाणार आहोत. सो पटकन फ्रेश होते, थोडा आराम करते आणि मग भेटूया.
तर मस्त आराम झालेला आहे आणि रेडीसुद्धा झालेलो आहोत. गोव्यातला पहिला दिवस आहे, सो आज डिनर आम्ही मस्त बाहेर करणार आहोत. बट बाहेर जायच्या आधी एक क्विक रूम टूर तुम्हाला देते. सो माझ्या मागे हे मेन एंट्रन्स आहे डोअर, आणि माझ्या या राईट साईडला तुम्ही बघू शकता इथे आहे कबर्ड, बट दोन सेक्शन आहेत त्याचे. हा जो पहिला सेक्शन आहे ह्यात त्यांनी इथे इस्त्रीसुद्धा दिलेली आहे. सो जर तुम्हाला कपडे इस्त्री करायचे असतील तर तो इस्त्रीचा जो आयर्निंग बोर्ड असतो तो त्यांनी इथे दिलेला आहे. सो तुम्ही कपडेसुद्धा इस्त्री करू शकता. आणि त्यानंतर ही जी दुसरी बाजू आहे ह्यात मग तुम्ही तुमचे कपडे ठेवायचे असतील, काही बॅग्स ठेवायचे असतील तर ठेवू शकता. इथे त्यांनी एक लॉन्ड्री बॅगसुद्धा दिलेली आहे. खाली तुम्ही बघू शकता स्लीपर्ससुद्धा दिलेले आहेत. आणि इकडून पुढे आल्यानंतर माझी ही जी लेफ्ट साईड आहे इथे पूर्ण वॉश एरिया आहे. वॉश बेसिन, वॉशरूम वगैरे सगळं इथे आहे. आणि छान त्यांनी तिथे सुद्धा सगळं आपलं मॉइश्चरायझर म्हणा, शॅम्पू, कंडिशनर, बॉडी वॉश, जे आपलं टूथ किट असतं ते सुद्धा, शेविंग किट सगळं तिथे छान प्रॉपर त्यांनी दिलेलं आहे. नंतर इकडनं पुढे आल्यानंतर एक असा छोटासा डेस्क आहे ज्याच्यावर तुम्ही बॅग्स ठेवू शकता, और जर तुम्हाला बसून काही शूज वगैरे घालायचे असतील सो ते इथे दिलेलं आहे. इकडनं पुढे आल्यानंतर इथे सगळं तुमचं जे कॉम्प्लिमेंटरी आपल्याला असतं, मग इथे आहे चहा, कॉफी, दूध पावडर दिलेली आहे, शुगरची अशी छोटी छोटी पॅकेट्स दिलेली आहेत, कप्स दिलेले आहेत, ग्लास आहेत, वॉटर बॉटल्स आहेत आणि किटल आहे. सो गरम पाणी वगैरे आणि इन्स्टंट चहा आहे, सो त्याच्यासाठी इथे किटलसुद्धा दिलेली आहे. आणि ह्याच्या खाली फ्रीज दिलेला आहे, कारण लहान मुलं आहेत, सो दूध वगैरे काही जर आपल्याला स्टोअर करायचं असेल सो तुम्ही इथे करू शकता. सो इथे फ्रीज आहे. ते माझ्या या साईडला तुम्ही बघू शकता फुल मिरर आहे. सो पूर्ण आपण रेडी झाल्यानंतर इथे बघू शकतो. सो हा मिरर आहे इथे. आरशानंतर मग मेन जी रूम आहे ती सुरू होते. सो इथे बेड आहे, मध्ये पूर्ण इथे तुम्ही बघू शकता पॅसेज आहे. त्याच्यानंतर इथे छान असं एक टेबल दिलेला आहे त्यांनी. जर काही तुम्हाला काम असेल किंवा व्हॉटेवर आपण थोडंसं काही कॉफी किंवा चहा प्यायला बसलो आहोत, सो हे एक टेबल आहे. त्याच्यासाठी एक छोटीशी अशी इथे चेअरसुद्धा दिलेली आहे. इथे सुद्धा एक चेअर दिलेली आहे. सो अशा दोन चेअर्स आहेत आणि बेडला लागून इथे त्यांचं रूम्सचे जे आपलं टेलिफोन असतो तो आहे. याच्यात टीव्हीचा रिमोट त्यांनी दिलेला आहे. सो अशी ही रूम आहे आणि वरती बघू शकता त्यांनी छान असं डेकोरेशन छान केलेलं आहे. फ्रेम सुंदर लावलेली आहे तिथे. सो अशी ही रूम आहे आणि आम्हाला जो व्ह्यू आहे तो सुद्धा तुम्हाला दाखवते.
सो हा आमचा रूममधनं दिसणारा व्ह्यू आहे. मस्त नारळाची झाडं तुम्ही बघू शकता आणि प्रॉपर गोव्याचा जो एक फील असतो तसा या खिडकीतनं आम्हाला दिसतोय इथे. तर अशी होती ही क्विक रूम टूर. आता आम्ही पटकन जातोय डिनरला. कुठे जातोय हे तुम्हाला सांगतोच, सो चला माझ्याबरोबर.
राहू, तू कुठे चाललाय आता?
आता मी डिनरला चाललोय. डिनर करून परत येणार आहे रूम मध्ये. मग मी झोपणार आहे.
To the city streets, we began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher.
I.
The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be.
So हॉटेलचा ॲम्बियन्स तुम्ही इथे बघू शकता. मस्त त्यांनी डेकोरेटिव्ह असं मस्त हॉटेलचं एंट्रन्स ही केलेली आहे. ॲक्च्युली आम्ही थांबलो, आमची गाडी केली आहे पार्क, सो ते आणून देत आहेत. बट सुपर्ब ॲम्बियन्स आहे. सो आता आम्ही जातोय फॅटफिश नावाच्या रेस्टॉरंटमध्ये. गोव्यातलं फेमस रेस्टॉरंट आहे ते. सी फूड अप्रतिम मिळतं आणि पुष्करचं फेवरेट आहे. सो आज आम्ही पहिला म्हणजे पहिलाच दिवस आहे, सो तिथेच जातोय. आणि व्हेजसुद्धा मस्त मिळतं, कारण मी टोटल व्हेज खाते आणि Pushkar non veg. Pizza, pasta सगळं मिळतं आणि राहूसुद्धा सगळं खातो. सो आता आम्ही जातोय फॅटफिशला. सो रस्त्याला आम्ही लागलेलो आहोत आणि आमच्या हॉटेलपासून फॅटफिशला जायला एक 20 मिनटं आहेत. आणि गोव्याचे रस्ते बघू शकता. मस्त एक रात्र, ॲक्च्युली रात्र झाली आहे, सो शांतता आहे.
सनराईज.
आता 200 मीटर नंतर.
तर जसं तुम्हाला आधी सांगितलं, आम्ही गोव्यातील Candolim या भागात राहिला आहोत, पण त्याच्याच आजूबाजूला कलंगूट, बागा, सिंक्वेरियम, अजून थोडंसं पुढे गेलं की अंजुना, वॅगेटार हे सुद्धा गोव्यातील प्रसिद्ध भाग आहेत, ज्याचे समुद्रकिनारे खूपच प्रसिद्ध आहेत. आणि अशाच कलंगूट आणि बागामधील फॅटफिश या रेस्टॉरंटमध्ये आम्ही डिनरसाठी चाललोय.
आणि फायनली आम्ही फॅट फिशला पोहोचलेलो आहोत. जेव्हा जेव्हा आम्ही गोव्यात येतो तेव्हा आमचं हे एक रेस्टॉरंट ठरलेलं आहे. गोव्यातल्या एका दिवशी तरी आम्ही या रेस्टॉरंटला येतो. स्वतःसुद्धा आलेलो आहोत, मस्त डिनर करणार आहोत. आणि आता पहिले गाडी पार्क करतो इथे. सो हा त्यांचा पार्किंग एरिया आहे.
काय खाणार?
बघूया ना आपण, मला बघायला पाहिजे त्यात गार्लिक ब्रेड वगैरे आहे का.
फॅटफिशचा ॲम्बियन्स खूपच छान होता, एकदम प्लेझंट वाटत होतं. फॅटफिश हे रेस्टॉरंट गोव्यामध्ये 2012 साली सुरू झालेलं आहे. इथे सर्व प्रकारचे सी फूड्स अवेलेबल आहेत, ज्यात श्रिम्प्स, क्रॅब्स, लॉबस्टर, स्क्विड्स असे अनेक प्रकार अवेलेबल आहेत. तर इथे पुष्करने प्रॉन्स चिली, पॉम्फ्रेट मसाला आणि बटर रोटी ऑर्डर केलं होतं. मी बेसिल जिंजर गार्लिक सूप आणि मशरूम बटर गार्लिक असं ऑर्डर केलं होतं आणि राहूसाठी गार्लिक ब्रेड आणि वॉटरमेलन ज्यूस हे ऑर्डर केलं होतं. व्हेज नॉनव्हेज दोन्हीची टेस्ट अमेझिंग होती आणि ह्याचंच कारण गोव्यामध्ये आम्ही कधीही आलो तरी एकदा तरी या रेस्टॉरंटमध्ये जातोच जातो.
मी असं करतो.
हा कर.
आणि तोंड कसं करतो फिश?
आणि फायनली डिनर करून आम्ही परत हॉटेलवर आलो.
नो बोटेल असेल.
हे आहे आमचं हॉटेल नोवोटेल, जे Candolim आहे. ह्या रिसॉर्टचा लुक और ॲम्बियन्स थोडा त्यांनी बाली स्टाईल केलेला आहे, ज्यात Asian style water bodies, lily ponds, zen inspired tranquility zone असे अनेक प्रकार इथे आहेत. एकदम फॅमिली फ्रेंडली रिसॉर्ट आहे. किड्ससाठी सुद्धा इथे भरपूर ॲक्टिव्हिटीज आहेत. सो मस्त डिनर करून आलेलो आहोत परत रूमवरती आणि गोव्यातला हा पहिला दिवस एकदम मस्त गेला आहे आमचा आणि आता जरा आराम करणार आहोत. आपण पुढचे 2 दिवस आम्ही गोव्यात काय काय करणार आहोत हे तुम्हाला माझ्या अपकमिंग व्लॉग्समध्ये बघायला मिळणारच आहे. See you again.
Vlog created by PushkarAnkita.